नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर असं दिसून येणार आहे की आता ज्यावेळेस ही सुमित्रा हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटायला गेलेली असते त्यावेळेस आता इकडे ह्या ऋषिकेशनी सर्व काही ह्या सुमित्रासमोर सत्य बोलून दाखवल्यामुळे आता ह्या सुमित्राच्या डोळ्यावर जी काही ऐश्वर्या बाबतीमध्ये आंधळी पट्टी असते ती थोडीशी दूर झालेली असते. कारण आता सर्व सत्य ऋषिकेशनी सत्य समोर आणल्यामुळे आपण खरोखर ऐश्वर्यावर किती विश्वास ठेवला. कारण ज्यावेळेस ह्या जानकीने आपल्याला हॉस्पिटलमध्ये ओवीसाठी पैसे मागितले होते आणि ह्या ऐश्वर्याने आपल्याला खोटे सत्य सांगितल्यामुळे आपल्याला ओवीला पैसे देता आले नाही आणि त्यामुळे आपल्याला ऋषिकेशनी आपल्या ओवीला भेटून दिलं नसल्याचं सर्व सत्य आता सुमित्रासमोर आल्यामुळे सुमित्राचा आता ऐश्वर्यावर विश्वासच राहिलेला नसतो. कारण आता आपण तरी ह्या मुलीवर खूप विश्वास ठेवला, परंतु सर्व सत्य समोर आल्यामुळे आता खूप मोठा सत्याचा बॉम्ब ह्या ऋषिकेशनी सुमित्रासमोर फोडल्यामुळे आता सुमित्राला ऐश्वर्याचा खूप राग येत असतो. कारण ज्यावेळेस ही सुमित्रा हॉस्पिटलमधून घरी येते आणि ह्या ऐश्वर्याला खूप काही बोलत असते त्यावेळेस आता ऐश्वर्याला सर्व काही सत्य कळून चुकतं की आता आईंचं मन आपल्याविषयी बदललेलं आहे. त्यामुळे आता काही जरी झालं तर एकदा जर आईंना या जानकीचा आणि या ओवीचा व ऋषिकेशचा पुळका आला तर आई आपल्या कधीच होऊ शकत नाही असं पण या ऐश्वर्याच्या मनाला वाटू लागतं. त्यावेळेस आता ऐश्वर्या रूममध्ये जाऊन ह्या सारंगसमोर खूप काही रडण्याचं नाटक करू लागते आणि बोलते की सारंग, आता तुम्हीच काहीतरी करा. अहो, मी एवढं सर्व घरासाठी सर्व काही सत्य सर्वांसमोर एवढं करते आणि ती जानकी खोटं बोलते आणि ती जानकी फक्त ओवीला ॲडमिट करून खोटं बोलण्याचं नाटक केलं आणि खोटं बोलण्याच्या नाटकामुळे मी फक्त आईंना काय सांगितलं की आई जानकी वहिनी खोटं बोलल्या. मग आई या ओवीला भेटण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलला गेल्या तेव्हा ऋषिकेश दादांनी काय सांगितलं आणि काय नाही कोणास ठाऊक. आणि आई मला हॉस्पिटलमधून आल्यावर खूप बोलल्या, खूप भडकल्या माझ्यावर असं पण जेव्हा ही ऐश्वर्या सारंगला सांगत असते आणि खूप रडण्याचं नाटक करत असते आणि बोलते की घरामध्ये कुणीच माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी हे घर सोडून जावं आणि मी जर हे घर कायमचं सोडून गेले तर काय करताल तुम्ही, असं पण रडतच आता इकडे ही ह्या सारंगसमोर खूप काही रडण्याचं नाटक करत असते आणि हा बावळट सारंगसुद्धा ह्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवून लगेच आता बायकोचा बैल बनत या ऐश्वर्याला बोलतो की नाही नाही प्लीज तुम्ही कुठेही जाऊ नका. अहो तुम्ही जर गेल्या तर मी राहू शकत नाही, मला तुमच्याशिवाय करमतच नाही. कारण तुमचे जे विचार आहेत, तुमची जे सर्व काही तुम्ही दिसायला जशा सुंदर आहात ना तसे तुमचे विचारसुद्धा अगदी सुंदर आहे असे पण आता इकडे ही सारंग आता या ऐश्वर्याला बोलत असतो आणि ऐश्वर्या खूपच आता या सारंगवर खूप खुश होते आणि बोलते की वा सारंग, खरोखर तुम्हीसुद्धा खूप चांगले आहात, मी पण तुमच्याशिवाय जगू शकत नाही असे म्हणत आता ही ऐश्वर्यासुद्धा सारंगला मिठी मारते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश हा बिझनेस करण्यासाठी तयार झालेला असतो आणि इकडे जानकीसुद्धा बिझनेस करण्यासाठी तयार झालेली असते. दोघे आता हा बिझनेस करून खूप काही पैसे मिळवणार असतात, कारण आता जो काही ह्या ऋषिकेश आणि जानकीला सयाजीराव त्रास देत असतो त्या सयाजीरावाला सुद्धा ऋषिकेशनी जाऊन धडा शिकवलेला असतो आणि तू जर इथून पुढे माझ्या वाटेमध्ये आला किंवा मला त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी तुझी राखसुद्धा तुला दिसून देणार नाही, बघ मग तुला काय करायचं असं चांगलंच या ऋषिकेशने ह्या सयाजीरावांना धमकवल्यामुळे आता सयाजीराव हे या ऋषिकेशला त्रास देण्याचं पूर्णपणे सोडून देत असतात. कारण ज्यावेळेस इकडे ऐश्वर्याला हे सयाजीराव फोन करून सांगतात की आता तू बघ तुला काय करायचं ते, मी तर ह्या ऋषीसमोर काही कट कारस्थान करू शकत नाही, कारण ऋषी खूप लई डेंजर माणूस आहे असं पण इकडे हा सयाजीराव हे ऐश्वर्याला सांगतो. आणि ऐश्वर्याचा सुद्धा आता हे सर्व काही ह्या आपल्या डॅडांच्या तोंडातून सत्य ऐकताच खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण ही ऐश्वर्या लगेच या सयाजीरावांचं जेव्हा फोन चालू असतो तेव्हा बोलते की डॅडा तुम्ही ऋषिकेशला घाबरले, अहो त्या ऋषिकेशला काय घाबरता तुम्ही, आपण आहेत ना भक्कम असं पण ही आता ही ऐश्वर्या या सयाजीरावांना सांगते. तरी पण सयाजीराव बोलतात की नाही नाही, मला तू मध्ये घेऊच नको, मी त्या ऋषिकेशच्या नादीसुद्धा लागणार नाही, तुला लागायचं तर तू लागू शकते असं पण ऐश्वर्याला सयाजीराव सांगतात. इकडे आता सुमित्राचा सुद्धा ऐश्वर्यावर जो काही विश्वास असतो तो उडालेला असतो, त्यामुळे आता सुमित्रासुद्धा एवढ्या सहजासहजी काही ह्यावर विश्वास ठेवणार नसते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकीसुद्धा या ऋषिकेशकडून आपल्याला जो काही रंगमाला वॉशिंग पावडरची जी काही ॲड असते ते ॲडद्वारे आता बिझनेस ही आपली जानकी करणार असते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी त्या मॅनेजरकडून इकडे ज्या ठिकाणी आपला आशीर्वाद बंगलाचा एरिया असतो तोच एरिया मार्केटिंग करण्यासाठी घेते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा तर देवासमोर हात जोडून बसलेली असते. सुमित्राला फक्त माझी जानकी पुन्हा या घरात येऊ दे आणि माझ्याकडून खूप मोठी जी काही देवात चूक झालेली आहे तेवढी तू मला लवकरात लवकर माफ कर आणि माझी जानकी लवकरात लवकर घरात येऊ दे, मला तिची माफी मागायची आहे असे देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेस एक खरोखर चमत्कार होत, ज्यावेळेस ही सुमित्रा देवासमोर हात जोडून बसलेली असते त्याच वेळेस आता घराची बेल वाजते, कारण आपली जानकी तिथे जी काही रंगमाला वॉशिंग पावडरची जी मार्केटिंग करायची असते ती तिथे आलेली असते. आणि दरवाजा उघडताच जेव्हा जानकीसमोर ह्या सुमित्राला दिसते तर सुमित्राला खूप आनंद होतो. सुमित्रा बोलते की अगं बाई माझी जानकी आली. आता ह्या जानकीच्या हातात एक खूप मोठी बॅग पण असते. त्यावेळेस आता सुमित्राला ती बॅग दिसते तर सुमित्राला वाटतं की खरोखर माझी जानकी आणि ऋषिकेश पुन्हा या घरात आले की काय. तर आता इकडे सुमित्रा या आपल्या जानकीला बोलते की अगं तू एकटीच आली का, ओवी कुठे आहे, ऋषिकेश कुठे आहे? त्यावेळेस आता जानकी बोलते की नाही आई, मी एकटीच आले आणि मला अजून एक सांगायचं म्हटलं की ऋषिकेश तुम्हाला खूप बोले ना, त्याचं मला खूप वाईट वाटतं हो. मी त्यांच्या वतीने तुमची माफी मागते, कारण ओवीला भेटण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुमची ती नात आहे. आपण काही जरी झालं तरी आपण एका रक्ताचे आहोत. जाऊ द्या, ऋषिकेश जरी तुम्हाला टेन्शनमध्ये बोलले असतील तरी पण मी त्यांच्या वतीने माफी मागते आणि तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज असेल तो बाजूला काढून ठेवा आणि पुन्हा आपण एकट्या एकोप्याने एकत्र येऊ, असं पण ही जानकी आता या आपल्या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा बोलते की खरोखर जानकी तू माझ्या मनातलं बोलली गं. अगं माझी जानकी खूप चांगली आहे, आत्तापर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु अगं जानकी खरोखर तुझ्यासारखी सून मिळणार नाही आणि तू खरोखर खूप चांगली आहे. मी चुकले, मी त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवायला नकोच होता, असं पण आता इकडे ही सुमित्रा या जानकीला बोलत असते. आणि इकडे आता जानकीला सुद्धा पुन्हा खूप काही जानकीची भरभराट होणार असते, कारण ह्या ऋषिकेशने सुद्धा जानकीला शब्द दिलेला असतो की तू बघ आता मी किती मोठा बिझनेस उभा करतो आणि नाही त्या ऐश्वर्याला तुझ्या पायाची नाक घासून माफी मागायला लावली तर नावाचा ऋषिकेश रणदिवे नाही हा, असं पण आता ऋषिकेश या जानकीला बोललेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही जानकीकडून एक वचन घेते. सुमित्रा बोलते की जानकी मला तुझ्याकडून एक वचन हवंय. हे बघ जानकी, जरी पण तुम्ही हे घर सोडून कायमचे निघून गेलेले असले ना तरी तू नानांसाठी पुन्हा या घरात ये. मला माहीत आहे तू असं चुकूनही कधी करणार नाही, तू नानांना ढकलणार नाही. अगं ती मुलगीच ऐश्वर्या खूप खोटारडी आहे आणि इतकी खोटारडी बाई मला कशाला घरात ठेवायचं. अगं ती घरात आल्यामुळे आपल्या घराचं घरपण तर नाहीसं झालं आणि तू जेव्हा या घरातून गेली ना तेव्हापासून ह्या घराला घरपणच राहिलं नाही, तर इथे स्मशानभूमी झाली आहे जानकी. परंतु काय करणार, अगं तू एक ह्या घरची लक्ष्मीच आहे, तू इथे असल्यावर अगदी लक्ष्मीचा वास इथे दरवळत असल्याचा भास मला होतो, असं पण इकडे ही सुमित्रा या जानकीला सांगत असते. आणि जानकी आता सर्व काही आईंचं ऐकत असते आणि लगेच आता जानकी या सुमित्राला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की सुमित्राला सुद्धा रडू आवरत नसतं, कारण खूप दिवसांपासून जानकी आपल्यापासून दूर गेल्यापासून आपल्याला जे काही सुनेचं प्रेम आहे ते कसं आहे ते पूर्णपणे हरवलेलं असतं, हे सुद्धा सर्व आता सुमित्राला कळून चुकलेलं असतं. आणि ज्यावेळेस आता इकडे ही जानकी घरी आलेली असते त्यावेळेस सुमित्रा व अवंतिकासुद्धा आपल्या रूममधून बाहेर येतात आणि जानकीला व सुमित्राला एकत्र असं बोलताना बघून त्यांना दोघांनासुद्धा खूप आनंद होतो. अवंतिकाला तर हेच हवं असतं की आई पुन्हा जानकी वहिनींना मानाने घरात कसं आणणार आणि ह्या ऐश्वर्याला कसं बाहेर काढणार, हेच आता ह्या आपल्या अवंतिकाला आणि सौमित्राला हवं असतं. कारण सौमित्राला पण माहीत असतं की पक्क त्या ऐश्वर्याने या आईंचं मन बदलून घेतलेलं आहे, त्यामुळे आई असं वागतात, आई अशा नव्हत्याच, असं पण इकडे आता सौमित्र व अवंतिकाचं म्हणणं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी पुन्हा घरी राहण्यासाठी येणार हे ऐकून तर इकडे ह्या आपल्या सुमित्राला तर खूप आनंद होतो. दुसरीकडे आता इकडे आपल्या ऐश्वर्याचा तर खूप जळफळाट होणार असतो, कारण ऐश्वर्याला यातलं काहीच माहीत नसतं. त्यानंतर आजीबाईसुद्धा लवकरच बाहेर निघणार असतात, कारण आजीबाईसुद्धा या ऐश्वर्याला हाताशी धरत तिला खूप काही साथ देत असतात, हे सुद्धा या जानकीच्या लक्षात आलेलं असतं. आणि जानकी व ऋषिकेश आता पुन्हा ह्या आपल्या सुमित्राच्या घरी मानाने पुन्हा परत जाणार असतात. परंतु आता इकडे ह्या आपल्या सुमित्राने एक प्लॅन केलेला असतो, कारण आता आपण जर एक प्लॅन केला तरच आपल्यासमोर सत्य सर्व येऊ शकतं. तशी ऐश्वर्या काहीच कबूल होणार नाही हे पण सुमित्राला माहीत असतं. तर सुमित्रा काय करते, आता सुमित्राकडे एक चाकू असतो. तो चाकू जो असतो तो चाकू आता सुमित्रा ही या ऐश्वर्याला दाखवते आणि ऐश्वर्याला तो चाकू बघताच खूप मोठा धक्का बसतो, कारण आता सुमित्रा खरोखर आपल्याला तो चाकू मारतील की काय हा धाक या ऐश्वर्याला असतो. त्यामुळे सुमित्रा ही आता ऐश्वर्याला आपल्या रूममध्ये बोलावून घेते आणि सारंगला सुद्धा, आणि बोलते की ऐश्वर्या, तू मला आत्तापर्यंत काय काय कट कारस्थान केली ते सर्व सत्य सांग, नाहीतर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही. असं पण इकडे सुमित्रा जेव्हा ऐश्वर्याला बोलते तेव्हा ऐश्वर्या ही पोपटासारखी चाकू बघताच सर्व काही सत्य खरं सांगून टाकते आणि आपला आत्तापर्यंत जो काही पापाचा घडा भरलेला आहे तो सर्व सत्य ही ऐश्वर्या कबूल झाल्यामुळे आणि सर्व सत्य समोर सांगितल्यामुळे आता इकडे सारंगला सुद्धा खूप धक्का बसलेला असतो. आणि इकडे ऐश्वर्याच्या हातात आता काहीच राहिलेलं नसतं, कारण सर्व काही आता या सुमित्राने जानकी आणि अवंतिकाच्या हातात देण्याचं ठरवलेलं असतं. त्यामुळे आता या सुमित्राने ऐश्वर्याला चाकूचा धाक दाखवल्यामुळे सर्व काही बोलती स्पष्टपणे सर्व सत्य सर्वांसमोर ओपन करून घेतलेलं आहे, तिच्या तोंडातून सर्व सत्य वधून घेतलेलं आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.